नमस्कार मित्रांनो, आज आपण Ikigai या पुस्तकामधील इकिगाईचे 10 नियम ऐकून घेणार आहोत. नियम 1, कायम कार्यरत राहा आणि कधीही निवृत्त होऊ नका. जे लोक आपल्या आवडीची गोष्ट करण्याचं थांबवतात ते लोक त्यांच्या आयुष्याचा उद्देश गमावतात. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी मौल्यवान वाटतात त्या करत राहणं गरजेचं आहे. प्रगती करणं, दुसऱ्यांना उपयोगी पडतील अशा वस्तू निर्माण करणं, मदत करणं आणि आपल्या निवृत्तीच्या वयानंतरही जगामध्ये काहीतरी भरीव काम करणं चालूच ठेवा. नियम दुसरा, निवांत रहा. कायम धगधगीचं आणि धावपळीचं जीवन हे दीर्घायुष्याला घातक आहे. जुनी म्हण अशी आहे की संथ गतीने चाला, तुम्ही नक्कीच मोठा पल्ला गाठाल. जेव्हा आपण विनाकारण केल्या जाणाऱ्या घाई गडबडीला मागे टाकतो तेव्हा जीवन आणि येणारी वेळ जगण्याला नवा अर्थ मिळवून देते. 3. तुमचं पोट भरू नका. जेव्हा दीर्घायुषी जगायचं असतं तेव्हा कमी हा शब्द जेवणाशीही संबंधित आहे. 80% नियमाप्रमाणे पोट भरून जेवणापेक्षा क्षमतेच्या 80% जेवण करा. नियम 4, चांगला मित्रपरिवार. मित्रांसारखं चांगलं औषध नाही. चिंता पळवण्यासाठी गप्पा मारा, एकमेकांशी मोकळेपणाने बोला, सल्ले घ्या, सल्ले द्या, मजा करा आणि मुख्य म्हणजे स्वप्न बघा. थोडक्यात काय तर जीवन जगा. नियम 5, पुढच्या वाढदिवसाला जास्त तंदुरुस्त व्हा. जेव्हा पाणी वाहत असतं तेव्हाच ते स्वच्छ आणि निर्मळ राहतं. जेव्हा ते साठतं तेव्हा ते गढूळ होतं. जर दीर्घायुष्य हवं असेल तर शरीरही कायम कार्यरत ठेवावं लागतं. व्यायामामुळे आपल्या शरीरामध्ये आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी लागणारे हॉर्मोन्स तयार होतात. नियम 6, हास्य. हसतमुख स्वभावाने मित्र तर बनतातच, त्याचबरोबर शांतताही मिळते. लहान सहान गोष्टींमध्येही आनंद शोधायला हवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी की आत्ता आणि इथे हाच असा क्षण आहे ज्या क्षणामध्ये अनंत संभावना आहेत. नियम 7, निसर्गाशी जोडलं जाणं.
आजच्या युगामध्ये जरी जास्तीत जास्त माणसं शहरांमध्ये राहत असली तरीही आपली निर्मिती निसर्गाबरोबर राहण्यासाठीच झालेली आहे. त्यामुळे अधूनमधून निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन आपली बॅटरी चार्ज करून घ्यायला हवी. नियम 8. धन्यवाद द्या. तुमच्या ज्या पूर्वजांनी तुम्हाला शुद्ध हवा आणि खाण्यासाठी अन्नाची सोय करून दिली त्यांना धन्यवाद द्या. तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना ज्यांनी या सुंदर जगामध्ये जगण्याची आणि त्याला अधिक सुंदर बनवण्याची शक्ती दिली, त्या सर्वांना दिवसातून एकदा तरी धन्यवाद द्या. तुम्हाला जाणवेल की तुमच्या आनंदाची तिजोरी दिवसेंदिवस भरतच चालली आहे. नियम 9. वर्तमानामध्ये जगा. भूतकाळाविषयी दुःख करणं आणि भविष्याची चिंता करणं सोडून द्या. आपल्याकडे फक्त वर्तमान आहे, त्याचा सर्वोत्तम फायदा घ्या आणि या क्षणाला अविस्मरणीय बनवा. नियम 10. तुमच्या इकिगाईप्रमाणे वागा. तुमच्या प्रत्येकाच्या आतमध्ये एक प्रेरणा दडलेली असते. प्रत्येकाकडे काहीतरी असं असतं जे विशेष आहे आणि तुमच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला ते प्रेरित ठेवतं. जर तुम्हाला तुमची इकिगाई माहीत नसेल तर व्हिक्टर फ्रँकल सांगतात त्याप्रमाणे तुमचं ध्येय इकिगाई शोधण्याचं ठेवा. तुम्हाला दीर्घायुषी, आनंदी आणि उद्देशपूर्ण जीवन लाभो हीच सदिच्छा. मित्रांनो, Ikigai या पुस्तकाबद्दल तुम्हाला जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.